नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय म्हणजे मराठी बिग बॉस सीझन 6 सध्या परत एकदा रुळावर येताना आपल्याला दिसतंय. म्हणजे जेव्हा सुरुवात झाली होती तेव्हा भरपूर अपेक्षा होती, वेगवेगळे स्पर्धक आपल्याला दिसले, काही रील स्टार दिसले, काही सुपरस्टार दिसले, काही मालिकेतील स्टार दिसले, परंतु जी अपेक्षा होती ती सरळ त्यांनी भंग केली सुरुवातीपासून. आता आपण मध्ये आलेलो आहोत, परंतु एका वाईल्ड कार्ड एंट्री नंतर भरपूर काही बदल आपल्याला घडताना दिसले, भरपूर TRP वाढताना आपल्याला दिसली. राखी सावंत, जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटलं होतं की कोण कोण वाईल्ड कार्ड एंट्री येऊ शकते, त्यात पहिलंच नाव आपण राखी सावंत घेतलं होतं आणि नक्कीच ती आपल्याला या सीझनमध्ये वाईल्ड कार्ड पहिली आपल्याला दिसली आणि त्यानंतर नक्कीच भरपूर काही बदल TRP boost होताना दिसली. भाऊचा धक्का सुद्धा गजब गाजताना, चांगलाच गाजताना आपल्याला दिसला. तर नक्कीच आता चर्चा करूया पुढचं वाईल्ड कार्ड कोण असणार, जी चर्चा रंगती नक्कीच त्यावर आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की करा. चला पुढे बोलूया. तर सुरुवातीला आपण बघितलं 17 जण होते, परंतु खूप सारे आता स्पर्धक बाहेर गेले, जसं की दिव्या शिंदे गेली, राधा पाटील गेली, करण गेला, भरपूर जण गेलेले आपण नक्कीच बघितले. परंतु आता जे आहेत त्यात भरपूर काही धिंगाणा मिक्स होताना आपल्याला दिसतंय. राखी सावंत अख्ख्या घराला चालवताना एक प्रकारे आपल्याला दिसतीये, संपूर्ण घराला राखी सावंतच हलवतीये एक प्रकारे असं दिसतंय. भरपूर काय धिंगाणे घडताना त्याच्यात इन्व्हॉल्व राखी सावंत 100% राहते. म्हणजे सरळ सरळ जर आपण बघितलं, जी शांतता चालू होती ती शांतता भंग करण्यास राखी सावंत यशस्वी ठरली आणि TRP सुद्धा तिच्यामुळे बूस्ट होताना आपण बघतोय. नाहीतर ती नसती तर मला नाही वाटत आहे की कोणता स्पर्धक या TRPला बूस्ट करू शकला असता, कोणताही स्पर्धक सध्या दिसत नाहीये. तर आता जी चर्चा रंगते की पुढचा वाईल्ड कार्ड एंट्री कोण येणार, तर नक्कीच ज्याने हिंदी बिग बॉस सुद्धा गाजवलेला आहे, स्वतः धिंगाणा केलेला आहे, मराठी बिग बॉस सुद्धा गाजवलेला आहे. मागच्या मराठी बिग बॉसच्या एका रविवारच्या आठवड्याला तो सुद्धा आलेला होता राखी सावंत सोबत. तर त्याचं नाव आहे, जर आपण बघायचं झालं तर आधी सुद्धा आपण त्याला पाहिलेलं आहे, त्यामुळे त्याचं नाव जे गाजतंय तर त्याचं नाव आहे अभिजित बिचुकले. तर अभिजित बिचुकले हे सुद्धा आपल्याला या सीझनमध्ये वाईल्ड कार्ड एंट्री 2 नंबरचे स्पर्धक आपल्याला दिसणार आहे अशी चर्चा रंगताना दिसतीये. भरपूर गाजवलेलं आहे, सलमान सोबत भांडणं असू द्या हिंदीमधील किंवा हिंदीचं सीझन जे अख्खं होतं जिथपर्यंत ते होते ते सुद्धा त्यांनी कडक गाजवलेलं आहे आणि मराठी बिग बॉस सुद्धा कडक गाजवलेलं आहे. धिंगाणा करतात सर्व गोष्टींमध्ये ते इन्व्हॉल्व आपल्याला दिसतात. त्यामुळे अभिजित बिचुकले हे आपल्याला या सीझनमध्ये वाईल्ड कार्ड एंट्री त्यांची होताना काहीच म्हणजे पुढच्या आठवड्यातच म्हणू शकतो आपण शक्यता वर्तवली जाते, तर ते आपल्याला दिसू शकतात. तर सध्या जर आपण बघितलं तर विविध स्पर्धक आपल्याला खेळताना दिसत आहे. त्यामध्ये जर बघायचं झालं तर दीपाली सय्यद या सुद्धा खेळताय किंवा सागर कारंडे ठीकठाक खेळताना दिसताय. आपण जर अजून बघितलं तर प्राजक्ता शुक्रे सुद्धा आहे, ज्याची करण सोबत चांगली जोडी जमली होती, परंतु करण आता बाहेर गेलेला आहे. प्रभू कधी दिसतो कधी नाही दिसत, परंतु ज्या प्रकारची अपेक्षा होती, जसं की मागचं सीझन होतं त्याच्यामध्ये विविध कलाकार होते, रील स्टार होते, परंतु जे मागचं सीझन गाजलं होतं त्या प्रमाणात हे सीझन तर अजूनही गाजलेलं नाहीये. राखी आली तरी सुद्धा थोडंसं बूट झालंय, परंतु त्या लेवलपर्यंत नक्कीच हे गेलेलं नाहीये. आता वाईल्ड कार्ड एंट्रीमुळे काही फरक पडतो का हे पाहणं नक्कीच गरजेचं ठरण. अजून काही TRP वाढेल का ते पाहणं गरजेचं ठरणार आहे. त्याच्यानंतर जर बघायचं झालं तर अजून एक एंट्री होणार आहे, म्हणजेच वाईल्ड कार्ड एंट्री नंबर 3, क्रमांक 3. तर सध्या जी चर्चा रंगती ती म्हणजे प्रणित मोरे, ज्याने आत्ताच हिंदी बिग बॉस सीझन 19 गाजवलं असं आपण म्हणू शकतो. सुरुवातीला हळू खेळल्यानंतर भरपूर TRP त्याची सुद्धा वाढली, तर तो सुद्धा आपल्याला वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून marathi big boss season 6 मध्ये दिसू शकतो अशी चर्चा रंगताना दिसतीये. तिसरा वाईल्ड कार्ड एंट्री त्याची असू शकते. आजी अभिजित दादा येणार, अर्थातच अभिजित बिचुकले येणार आणि त्यानंतर आपल्याला प्रणित दिसू शकतो अशी चर्चा रंगतीये. प्रणित येणार ही चर्चा मात्र भरपूर रंगताना दिसते. नक्कीच हिंदी गाजवलेलं आहेच भाऊने, कॉमेडियन आहे, खूप कडक खेळताना दिसतो आपल्याला, बघितलेलंच आहे आपण त्याला. तर प्रणित सुद्धा आपल्याला या सीझनमध्ये वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून दिसू शकतो. आता जर आपण पाहिलं तर बिग बॉस हे मधल्या स्तरामध्ये आलेलं आहे. आता भरपूर आठवडे झालेले आहेत आणि त्यामुळेच इथे काहीतरी ट्विस्ट आपल्याला नक्कीच दिसणार आहेत. अजून कोण कोण बाहेर जाणार यावर नक्कीच चर्चा रंगताना दिसतीये आणि वाईल्ड कार्ड एंट्रीने काय काय फरक पडतो हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर तुम्हाला काय वाटतं, अजून कोण कोण वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून येऊ शकतं, तुम्हाला काय वाटतं? आता अभिजित बिचुकले येणार आणि प्रणित मोरे येणार ही चर्चा रंगताना दिसते, यावर शिक्कामोर्तब येणाऱ्या काळात तर होणारच आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.